ही खरी कहाणी माणिकपूरची आहे. ही कहाणी एका तरुण भाडेकरू आणि त्याची मालकीण सपना यांची आहे, जी बऱ्याच दिवसांपासून आपल्या पतीच्या प्रेमापासून वंचित होती. ऐका ही कहाणी स्वतः सपनाच्या स्वरात. मित्रांनो, माझा नवरा बाहेर काम करतो, त्यामुळे मी माझ्या नंदेच्या खोलीत झोपायचे. नवरा नसल्यामुळे मला आता संयम राहिला नव्हता. एके दिवशी एक मुलगा आमच्या घरी भाड्याने राहायला आला. तो खूपच तरुण आणि सुंदर होता. एका रात्री मी पाहिले की माझी नंद आपल्या खोलीत नव्हती. मी तिला शोधू लागले. मी पाहिले की त्या भाडेकरू मुलाच या खोलीची लाईट चालू होती आणि आतून काही विचित्र आवाज येत होते. जेव्हा मी दाराच्या आत डोकावून पाहिले तेव्हा माझे होश उडाले, कारण तो मुलगा तर माझ्या नंदेसोबत होता. त्यांना त्या अवस्थेत पाहून माझा पण संयम सुटला आणि मी पण दार उघडून आत गेले. मग त्याने मला आणि माझ्या नंदेला दोघींना एकत्र. माझं नाव सपना आहे. मी मध्य प्रदेशची आहे. आमची छोटीशी फॅमिली आहे, ज्यामध्ये मी, माझे पती, माझे सासरे आणि माझी नंद राहतात. माझ्या लग्नाला 6 महिने झाले आहेत. माझे पती मुंबईत कपड्यांच्या फॅक्टरीत काम करतात आणि ते महिन्यात फक्त 2-3 वेळाच घरी येतात. आमचं घर खूप मोठं आहे, ज्यामध्ये 3-4 खोल्या रिकाम्या असतात. त्या खोल्यांमध्ये आम्ही फालतू सामान ठेवतो आणि त्याचा वापर कमीच करतो. मी जास्तीत जास्त वेळ माझ्या नंदेसोबत घालवते आणि ती माझ्यासोबतच झोपते, कारण जसं की मी आधी सांगितलं की माझे पती महिन्यात फक्त 2 वेळाच येतात. माझे सासरे त्यांच्या खोलीत झोपतात, जी आमच्या खोलीच्या शेजारी आहे. माझ्या सासऱ्यांचं वय 40 ते 45 वर्षांच्या दरम्यान आहे, पण ते अजूनही तरुण दिसतात. एक रात्री मी बाथरूमला जाण्यासाठी उठले. यावेळी रात्रीचे 11 वाजले होते. माझी नंद गाढ झोपली होती आणि तिला काहीच कळत नव्हतं. जसं मी बाथरूमकडे जाऊ लागले तसं माझ्या सासऱ्यांच्या खोलीतून वेगवेगळ्या प्रकारच्या आवाजा येत होत्या. जेव्हा मी नीट ऐकलं तर ते आवाज विचित्र होते. त्यांच्या खोलीच्या दरवाजात एक छोटंसं छिद्र होतं. मी छिद्रातून पाहिलं तर खोलीत लाईट चालू होती. मी पाहिलं की माझे सासरे आणि माझी सासू एकमेकांसोबत होते. त्यांना पाहून मला विचित्र वाटायला लागलं. त्याच वेळी मला जाणवलं की एखाद्या बाईसाठी पतीची कमी काय असते. एका बाईला रात्रीच हे कळतं की तिला एका पुरुषाची किती गरज असते. मी बाथरूमला जाऊन परत आले तेव्हा पाहिलं की त्यांच्या खोलीची लाईट अजूनही चालू होती. मग मी माझ्या खोलीत परत गेले आणि विचार करू लागले की माझ्या सास्यांमध्ये शेवटी इतकी ताकद कुठून येते. या वयात लोक नीट चालूही शकत नाहीत, पण ते तर पूर्ण ताकद दाखवत होते. सकाळी आम्ही जेवण करून बसलो होतो तेव्हाच आमच्या दाराची बेल वाजली. माझ्या सासूने दरवाजा उघडला तर आमची शेजारीण तिच्यासोबत एक 22 वर्षांचा मुलगा घेऊन उभी होती. आमच्या शेजारिणीने सांगितलं, हा मुलगा कॉलेजमध्ये शिकतो आणि त्याला राहण्यासाठी एका खोलीची गरज आहे. तुमच्याकडे तसेही 2-3 खोल्या रिकाम्या पडल्या आहेत. जर या बिचायाला राहण्यासाठी एक खोली दिली तर तुमचंच भलं होईल. माझ्या सासूने सांगितलं, खोल्या तर आमच्याकडे 3 रिकाम्या आहेत, पण त्यामध्ये सामान ठेवलेलं आहे. शेजारिणीने सांगितलं, काही हरकत नाही, मी त्याला खोली दाखवते, जर त्याला आवडली तर तो इथे राहील. माझ्या सासूने सांगितलं, ठीक आहे, पाहून घे. तो मुलगा आणि शेजारीण आत आले आणि खोली पाहू लागले. मीही लगेच जाऊन त्याला पाहायचं होतं. मी सांगितलं, मम्मीजी, हा कोण आहे? माझ्या सासूने सांगितलं, हा मुलगा आहे जो भाड्याने खोली घ्यायला इच्छुक आहे. शेजारिणीने सांगितलं, तुमच्या 3 खोल्या रिकाम्या आहेत, जर एक खोली या मुलाला राहण्यासाठी दिली तर चांगलं होईल. जेव्हा मी त्या मुलाकडे पाहिलं तेव्हा तो खूप सुंदर होता. त्याची उंची आणि शरीरयष्टी खूपच छान होती. तोही मला टोकाच्या नजरेने पाहत होता. मी मम्मीजींना सांगितलं, मम्मीजी, काही हरकत नाही, तुम्ही त्याला खोली राहण्यासाठी द्या. तसेही आपल्या 2-3 खोल्या रिकाम्या आहेत आणि आपल्याला दर महिन्याला भाडं मिळेल. माझ्या सासूने मान्य केलं आणि सांगितलं, ठीक आहे. तो मुलगा आमच्या घरात भाड्याने राहू लागला. आमच्या घरात एक बाथरूम होता आणि तो मुलगा तोच बाथरूम वापरत होता जो आम्ही वापरत होतो. एके दिवशी त्याचा गॅस संपला. तो आमच्या घरात आला आणि म्हणाला, आंटीजी. माझ्या सासूने सांगितलं, हो, काय झालं? तो म्हणाला, माझा गॅस संपला आहे, मी तुमच्या गॅसवर पोळ्या बनवू शकतो का? माझ्या सासूने सांगितलं, काही हरकत नाही, आजच्या दिवस तुझं जेवण आमच्याकडून घे, आम्ही तुझ्यासाठी पोळ्या बनवतो. माझी सून सपना तुला तुझ्या खोलीत पोळ्या पोहोचवेल. तो मुलगा म्हणाला, ठीक आहे मॅडम, जसं तुम्ही सांगाल तसं. मग तो आपल्या खोलीत गेला. माझ्या सासूने सांगितलं, सपना, त्या मुलासाठी 4-5 पोळ्या बनव आणि डाळभाजी घालून त्याला दे. मी सांगितलं, ठीक आहे मम्मीजी. मी लवकर लवकर पोळ्या बनवल्या आणि ताटात ठेवल्या आणि त्याला देण्यासाठी निघाले. मी त्याच्या खोलीचा दरवाजा ठोठावला.
त्याने दरवाजा उघडला आणि म्हणाला, हो हो, या भाभी. मी आत गेले आणि सांगितलं, तुझ्यासाठी पोळ्या घेऊन आले आहे. त्याने सांगितलं, काही हरकत नाही, टेबलावर ठेवा. मी टेबलावर पोळ्या ठेवल्या. मग तो म्हणाला, भाभीजी बसा ना. मी सांगितलं, नाही, मला घरी जाऊन अजून काम करायचं आहे. तो म्हणाला, काही हरकत नाही, फक्त 2 मिनिट बसा. मी 2 मिनिट त्याच्यासोबत बसले. तो टीव्हीवर कोणती तरी इंग्लिश फिल्म पाहत होता. फिल्म पाहता पाहता अचानक एक रोमॅन्टिक सीन आला. सीन असा होता की मी माझ्या नजरा दुसरीकडे वळवल्या. तो म्हणाला, माहीत नाही फिल्मवाले कसेकसे सीन दाखवतात. मी काहीच बोलले नाही. मग मी सांगितलं, ठीक आहे, आता मी निघते. तो म्हणाला, भाभीजी पूर्ण फिल्म पाहून जा ना. मी सांगितलं, नाही नाही, आणि माझ्या घरी निघून आले. रात्री मी सपना त्या मुलाबद्दल विचार करत राहिले की तो किती ताकदवान होता. जेव्हा मी त्याला पोळ्या द्यायला गेले होते तेव्हाच मी ठरवलं होतं की त्याला आपल्या जाळ्यात अडकवूनच राहीन आणि आपल्या डोक्याचा ताज बनवीन. मला झोप येत नव्हती. मी उठले आणि वॉशरूमला गेले. जेव्हा मी वॉशरूमला गेले तेव्हा माझ्या सास्यांच्या खोलीतून पुन्हा तेच आवाज येत होते. आज आवाज खूप जोरात होता. त्यांच्या आवाजांनी माझ्या आत एक अजबशी उलथापालथ होऊ लागली. जेव्हा मी वॉशरूममधून परत येत होते तेव्हा मी पाहिलं की आपल्या भाडेकरू राहुलच्या खोलीची लाईट चालू होती. मी विचार केला, रात्री 11 वाजता राहुलच्या खोलीची लाईट का चालू आहे? मी विचार केला, चला जाऊन पाहते. जेव्हा मी त्याच्या खोलीत गेले तेव्हा पाहिलं की तो आपल्या मोबाईलवर तसल्याच फिल्म पाहत होता. त्याने आवाजही खूप जोरात ठेवला होता. मी म्हणाले, राहुल, तर त्याने पटकन आवाज कमी केला आणि म्हणाला, हो भाभीजी, या ना. मी म्हणाले, तुझ्या खोलीची लाईट अजून का चालू आहे आणि तू झोपला का नाहीस? तो म्हणाला, मला झोप येत नव्हती म्हणून मोबाईल पाहत होतो. भाभीजी, तुम्ही अजून झोपल्या नाहीत? मी म्हणाले, मलाही अजून झोप येत नव्हती म्हणून मी पाहायला आले की तुझ्या खोलीची लाईट का चालू आहे. त्याने म्हणालं, चला मी पाहतो. मग तो म्हणाला, या ना भाभी, माझ्या बाजूला बसा, मला तर झोप येत नाहीये आणि तुम्हीही जाग्या आहात. मी त्याच्या बाजूला बसले. जसं मी त्याच्या बाजूला बसले तसं त्याने फिल्म बंद केली नाही. त्याचा फोन तसाच चालू होता. माझी नजर त्याच्या फोनवर गेली तर मला काही जाणवायला लागलं. मी चुपचाप त्याच्याकडे पाहू लागले. राहुलला समजलं की मी चुपचाप फिल्म पाहत आहे. त्याने फोन उचलला आणि म्हणाला, भाभी, तुम्हाला फिल्म पाहायची आहे का? मी म्हणाले, नाही नाही. त्याने म्हणालं, पहा ना. मग.
काय झालं? तुम्हीही तर तुमच्या नव्यासोबत. त्याने माझ्या हातात आपला मोबाईल देऊन टाकला. मी म्हणाले, नाही नाही, मी नाही पाहणार. पण त्याने जबरदस्तीने आपला मोबाईल माझ्या हातात ठेवला आणि म्हणाला, तुम्हाला ही फिल्म खूप आवडेल. मग मी ती फिल्म पाहू लागले. राहुल म्हणाला, भाभी, असं करूया, आपण दोघं मिळून पाहूया, मग अजून जास्त मजा येईल. मी काही बोलले नाही आणि मग आम्ही दोघं मिळून फिल्म पाहू लागलो. फिल्म पाहता पाहता राहुलने माझ्या डोक्यावर हात ठेवला. मी त्याला थांबवू शकले नाही कारण मी पूर्णपणे बेकाबू झाले होते. त्याने हळूहळू हात वर नेत म्हणालं, भाभी, तुम्ही बसा. मग तो खोलीची कडी लावून आला. जेव्हा मी त्याच्या बिछाण्यावर बसले तेव्हा त्याने खोलीची कडी लावली. मग त्याने असं तहलका माजवलं ज्याची मला बऱ्याच दिवसांपासून गरज होती. सासूसासऱ्यांना पाहून मी आधीच वेडी झाले होते, म्हणून मी राहुलला जास्त वेळ दिला नाही. थोड्या वेळानंतर राहुल म्हणाला, भाभी, आता तुम्ही जा, नाहीतर कुणाला कळेल. आणि हो भाभी जान, जेव्हा तुमचा मन होईल तेव्हा या. मी चुपचाप त्याच्या खोलीतून बाहेर आले. आधी पाहिलं की कुणी जात नाहीये ना, मग थेट माझ्या खोलीत जाऊन झोपले. आज मला खूप शांत झोप लागली होती, जी कदाचित आधी कधीच लागली नव्हती. आता मी रोज रात्री राहुलकडे जाऊ लागले होते. जेव्हा मी राहुलकडे जायचे तेव्हा तिकडे माझे सासरे तहलका माजवायला लागायचे. त्यांना पाहूनच तर माझ्या आत अजून जास्त हलचल होऊ लागली होती. माझ्या सासऱ्यांनी माझ्या आत तहलका माजवला होता. जर मी त्यांना पाहिले नसते तर कदाचित माझ्या आत ती हलचल निर्माण झाली नसती. एक रात्री जेव्हा मी राहुलच्या खोलीतून बाहेर येत होते तेव्हा मी विचार केला की सगळे झोपले असतील. जेव्हा मी माझ्या खोलीत गेले तेव्हा माझी नणंद माझ्या खोलीत नव्हती. जेव्हा मी परत फिरले तेव्हा ती दाराच्या बाजूला उभी मला पाहत होती. मी तिला विचारलं, मोनिका, काय झालं? ती थेट माझ्याकडे आली आणि म्हणाली, भाभी, आज मी तुला कुणासोबत पाहिलं? मी म्हणाले, काय झालं? तिने म्हणालं, तू भाडेकरूकडे काय करायला गेली होतीस? मी म्हणाले, काही नाही, त्याची लाईट चालू होती म्हणून मी पाहायला गेले होते. ती म्हणाली, भाभी, खोटं बोलू नकोस, मी तुला पाहिलं आहे, तू त्याच्यासोबत होतीस. आता मी गप्प बसले आणि मान झुकवली. मी म्हणाले, पाहिलं तर माहितीच आहे की तुझ्या भावाला घेऊन किती वेळ झाला आहे, महिन्यात 2 वेळाच येतो, आता तर तोही नाही आला, 2 महिने झाले त्याला माझ्याकडे येऊन. हे मलाच माहिती आहे की मी कसं राहत आहे. मोनिका, प्लीज ही गोष्ट आपल्या दोघींमध्येच राहू दे. मोनिका म्हणाली, भाभी, हे सगळं चुकीचं आहे. जेव्हा भाऊला ही गोष्ट कळेल तेव्हा तो तुला घटस्फोट देईल. मी म्हणाले, ना तू त्यांना सांगशील आणि ना मी, तरीही त्याला कळेल का? ती म्हणाली, तू जे काही कर, मला याच्याशी काही देणघेण नाही. मग ती बिछाण्यावर जाऊन झोपली. एक रात्री मी पुन्हा वॉशरूमला यासाठी उठले. मला बरं वाटत नव्हतं कारण माझे दिवस आले होते. आता 5 दिवस मी राहुलकडे जाऊ शकत नव्हते. जेव्हा मी उठून पाहिलं तर सपना आपल्या बिछाण्यावर नव्हती. मी विचार केला ती कुठेतरी गेली असेल. मी वॉशरूमला गेले पण तिथेही ती नव्हती. मग मला वाटलं की ती राहुलकडे गेली असेल का? जेव्हा मी राहुलच्या खोलीत गेले तेव्हा मी पाहिलं की राहुल मोनिकासोबत होता. हे पाहून मी तर हैराण झाले आणि ताबडतोब माझ्या खोलीत आले. मी झोपण्याचं नाटक करू लागले. जेव्हा मोनिका खोलीत आली तेव्हा मी तिला विचारलं, तू कुठे गेली होतीस? ती म्हणाली, मी तर वॉशरूमला गेले होते. मी म्हणाले, मी तुला राहुलसोबत पाहिलं आहे. ती म्हणाली, भावजी बघा, तुम्ही पण तर त्याच्याकडे जाता ना, मग मी का नाही जाऊ शकते? मग तिने सांगितले, भावजी ही गोष्ट आपल्यातच राहायला पाहिजे, ना मी भाऊला सांगणार आणि ना तुम्ही माझी गोष्ट आईवडिलांना किंवा भावाला सांगणार. मी म्हणाले, ठीक आहे. मग आम्ही दोघीही राहुलकडे जाऊ लागलो. आता राहुलची तर बल्ले बल्ले होती. तो तर फुलांसारखा आनंद घेत होता. आता त्याला इकडून जाण्याची इच्छा होत नव्हती. आधी तो 2-4 दिवसांसाठी आपल्या घरी जात असे, पण आता तो घरीही जात नव्हता. तो इथेच राहायचा आणि आमच्यासोबत वेळ घालवायचा. एक दिवस मोनिका त्याच्याकडे जायची आणि दुसऱ्या दिवशी मी त्याच्यासोबत वेळ घालवायचे. फक्त असाच आमच्या तिघांचा कार्यक्रम सुरू होता. तर मित्रांनो, ही होती आमची आजची कहाणी. तुमची काय राय आहे या कहाणीवर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.